नमस्कार मंडळी, तर आज मी आले आहे आमच्या शेजारीच नवीन बिल्डिंग झाले, तर त्यांच्याकडे पूजा आहे, तर पूजेला आले मी. बघा तुम्हाला दाखवते मी त्यांची पूजा. हे बघा, त्यांनी पूजा सगळी मांडली. वास्तुशांती होती, दुपारीच होती त्यांची वास्तुशांती तीन वाजेपर्यंत, पण मला काय ऑर्डर इथून वेळ मिळाला नाही, म्हणून मी आत्ता आले त्यांच्या घरी साडेआठ वाजता. आणि हे त्यांचं नवीन घर आहे, नवीन बिल्डिंग झाली त्यांची आमच्या शेजारी. आणि त्यांच्या घरी हे शोपीस किती छान आहे बघा, हत्ती आणि असं धूपदानी आहे.
धूपदाणी आहे ती. हा, धुपा धूप निघतं, धूप टाकल्यावर धूप सोंडेतून धूप बाहेर.
हा छान आहे, सोंडेतून निघतं, छान आहे.
हा,
मी पहिल्यांदाच बघितलं असं शोपीस.
दाखवायला पाहिजे होतं ना, म्हणजे त्यातनं दिसलं.
आणि आता ही लिफ्ट आली, कशी लिफ्ट आहे, छान आहे. आणि आता ग्राउंड फ्लोअर ॲटोमॅटिक लिफ्ट आहे आणि न्यू बिल्डिंग आहे, छान आहे लिफ्ट. आणि इथून जायला जिना आहे. आणि इथे शेजारीच आमचं घर आहे. हे बघा, हे कौलारू घर दिसतंय, हे आमचं घर आहे. याच्या पलीकडे आमचं घर आहे. बघा, इथून पूर्ण हे मागे हे मागचं ग्राउंड आहे आमच्या घराचं. आणि इथून पुढून आणि ही शेजारीच आमची बिल्डिंग आहे, म्हणून त्यांची घरभरणी होती. मला दुपारी यायला नाही मिळालं, म्हणून मी आत्ता आले आणि दाखवते तुम्हाला आमच्या घराचं पूर्ण एरिया. हे बघा, आमच्या शेजारी अशी दुकानं आहेत, आईस्क्रीमचं दुकान आहे, हे आईस्क्रीमचं दुकान आहे. आणि हे आमचं घर अजून कंदील आम्ही काढला नाही. आणि आत्ता मी आले पूजेवरून. हे बघा, हे आम्ही अष्टमीला केलेलं डेकोरेशन, ते अजून आम्ही वर्षभर ठेवतो. आमच्या घरी कृष्ण जन्म मोठा उत्सव असतो आणि त्यासाठी दरवर्षी असं सेल्फी पॉईंट म्हणून आम्ही करतो कृष्णाचं काहीतरी डेकोरेशन.
आणि आत्ता आलोय आम्ही वडाळे तळ्यावर. आणि बघा वॉकिंगला किती लोक येतात इकडे आणि सुंदर वाटतं इकडे आल्यावर. आम्ही जेवलो आणि जेवून थोडं राऊंड मारायला आलो. आणि आम्ही आलो आहोत आता मो नाईट वॉकसाठी वडाळे तळ्यावर. आमचं पनवेलचं वडाळे तळाव आहे. ते बघा इथे घोडा किती छान आहे आणि अशी मुलं सगळी खेळत असतात तळ्यावर इथे. इथे गाण्यांची पण प्रॅक्टिस चालू आहे. तुम्हाला आवाज येत असेल. मुलं स्केटिंगची प्रॅक्टिस करतात आणि असे कुत्र्यांना पण फिरवायला आणतात तिथे. पूर्ण लोक पनवेलची वडाळे तळ्याला येतात राऊंडसाठी. आम्ही पण येतो. आणि इथे छान हे बघा वडाळे तळा गेला.
अरे भाई, बघ मी सांगतो.
आणि अशी वॉकसाठी भरपूर लोक इथे येतात. हे आहे तळा, वडाळे तळा. आणि हे आहे पनवेल महानगरपालिका वडाळे तळाव. हे नाव आहे हे बघा तळावाचं. आणि हे आहे तळा, वडाळे तळा. अशी पूर्ण तळ्याला आम्ही राऊंड मारतो, वॉकिंगला येतो तळ्यावर जेवल्यानंतर. आणि रोज नाही येत, कधी कधीच येतो. आणि अशी पब्लिक सगळीकडे तळ्यावर बसलेली असते. हे बघा पूर्ण आता साडेदहा वाजल्यात. पूर्ण तळ्याची लाईट बंद केली आणि रोडवरचीच लाईट आहे ही. पण पूर्ण बारा वाजेपर्यंत पब्लिक बसलेली असतील ते. हे आहे रामेश्वर मंदिर, शंकराचं मंदिर आहे हे. हे तळा आहे, इथेच हा मंदिर आहे. आम्ही येतो इथे दर्शनाला, पण आता रात्र झाली. आता ट्रस्टी मंदिर बंद केलंय. हे बघा, हे नंदी, आतमध्ये शंकराची पिंड आहे.
या मंदिरात आल्यावर खूप प्रसन्न वाटतं. श्रावण महिन्यात आम्ही दररोज येतो आणि इतर दिवशी आम्ही इथून जात असो तरच येतो. आणि इथे बघा, मंदिराची वेळ लिहिलेली आहे, सकाळी सहा ते एक आणि दुपारी चार ते रात्रीचे नऊ वाजेपर्यंत मंदिर उघडं असतं. आणि इथे श्रावण महिन्यात खूप प्रोग्राम पण असतात.